अरे बाबा, अरे जातोय लेकीकडे जातोय रे बाबा.
चाललं लेकीकडे कशाला?
लेकीकडे बघ माझी अवस्था काय झाली ती बघ. हा? अवस्था काय झाली ती बघ. अरे मेल्या, कोण नाही रे, कोण नाही.
कोण नाही हा?
कोण नाही.
एक झील होतं का?
ती नाही आता बघित नाही म्हणून आता लेकीकडे लेक आहे चिचवाडी दिलंय मोंडकारांकडे. मोंडकाराकडे दिलंय. म्हटलं आता चिचवाडी चावता तर कसा समजणार?
अरे म्हणजे वाघ येतो ना.
वाघ इलो म्हणून तर हा म्हणून तुका हा म्हणून चांगलंय. हा तुझे म्हटलं पाटलाकडे जाऊन विचार या खंयसून कसा जाऊ काय आता. अरे फोन लावून लावून तुझ्यासारख्या सांगून दमलोय.
काय बोलतोय?
तुझ्या म्हणता माझी रेंजच नाही, माझा बॅलन्सच नाही, माझा काही नेटच येत नाही, येत नाही असे सांगतात मेले. मग आता माकाच मरत मरत जाऊ भया लेकीकडे. लेकीकडे जाऊचा. हा लेकीन मस्त गेल्या ना.
काय केलं?
हा? मस्त मस्त काय काय केल्या ना, आता खाऊन येऊचा हा माका. हा?
एक तुझी- सांगते तुका जाऊ
खंयसून कसा जाऊचा ना माका सांग. हा? वालल्यात.
पाहिजे असते तुला.
हा
तुला ह्या घाटेत हा.
फाटी आहे धारे. अरे मेला तर लय लांब होईत माका. हा?
नाही, तू हय
चितवाडीत तर माझी लेक दिलेली आहे.
अरे बाबा चिचवड्या.
उदय म्हणतात माहिती आहे तुका?
हा.
मेल्याक सांगले रिक्षा घेऊन ये, रिक्षा ड्रायव्हर हा तो.
तो नाही गेलो जवळ.
अरे जावय माझा रिक्षा ड्रायव्हर हा. अरे नाही येऊक मागत नाही पार माझा रे, वाट बघून बघून येते लोक जाता तर येत नाही.
काय सांगता ऐका.
हा? ये.
त्या व्हाळावर-
अरे ये ये तू ये, मी म्हटलं येतो.
तो वाघ आहे ना, तो वर्षाचा बसलेलो हा.
हा? बोटसाकडे.
हा, तू तशी साईनगर अशी अशी उलटी आहे.
उलटी.
हा, मग तो थंयच राहा आणि लेकीकडे जाते.
नाही नाही.
बघ बघ.
नाही बुवा, बघ.
तू सांगायचं.
माका लय हे जावचा.
जावचा इथूनच जावचा.
हा?
या रस्त्याने जावचा.
ह्या रस्त्यानंच जाऊचा.
जा तू जा.
ह्या रस्त्यानं जाऊ.
जा.
बघा तू सांगतोस म्हणून जातोय. हा.
तू माझ्यालाच येतो.
हा तू सांगतोस म्हणून जातोय.
अरे पण तू माझ्याला कसं आहे?
हा, तू सांगतो.
तुला सांगलं असा मार्ग
माझी लेक ते वाट बघता. आहे येता आहे येता आहे चालू घेता.
आई खायला आणू, मग काय करशील?
नाही खावतो वाट.
जा मग.
हा? अरे डोईवर तवा लागली हवा. बाबा, ह्या कोणीला रे? अरे बाबा माका रे सोड रे, मी जातोय लेकीकडे जातोय रे बाबा. तुला ऐकू घेता तुला कावलीलाच काय तू? हा?
खाऊ इलं? त्याची लाल लालवाली खाल्लं की सफेद खाल्लं? मेल्या, थंय बसून राव. हा, थंय बसून राव. मेलस मेल्या, माका खाऊ पिलो यो. हा, मी लेकीकडे जातोय. मेला माझ्या जावयाक सांगले, रिक्षा हाड रे, रिक्षा हाड रे, हाडीतच नाही रिक्षा. पेट्रोल महाग झाला. मेला 600 तुझ्या माझ्या सोन्यासारख्या पोर तुका दिलोय. हा?
ऐकता काय?
ऐकता का? ऐकलं नाही. माझा सोड, लेकीचा पण ऐकत नाही.
काय म्हणतो?
छे, लेकीचा पण ऐकत नाही तो.
मग आता मी मग काय झालं?
तो माणूस. हा?
जाऊ नको म्हणून. तू ऐकलंच नाही ना?
हे खरोखर वाघ. आमच्या घराकडे ना, लेक माका मागे सांगी, आमच्या घराकडे वाघ लय येतो, लय करतात वाघ.
वाघ आहे एवढा असतो, मग?
हा, एक एक पटेरी, बिबटे, पांढरे, काळे, लाले, सगळे वाघ.
हा? वर पाहिजे होते ना?
काय वर हो? होय, मग तुझ्या घराकडून गेले पण बातमी माका मिळाली.
काय म्हणतो?
होय तर.
माझ्या मागच्या बाजू.
पाठून गेले.
अरे देवा.
पाठून गेले. हा?
मग आता?
हा? खाटी खाली, नंदीच्या खाटी थंयसून उतारलो तो. बघला मी, म्हणून तुका सांगी, थंयसून जायत नाही मी.
अरे बाबा, तू
हा? थंयसून तो हय येऊन आधीच बसलो. अरे, असं तू सांगतो.
बसलो असतो तो.
तुझ्या विश्वासावर ना सगळे बघितलं. माझी लेक मेला वाट बघतात, आता काय करू? हा? हा? लेकीकडे बघ, अवस्था बघ माझी मेल्या काय झाली.
काय तू बरोबर तुझी अवस्था.
हा? अवस्था बघ. हा? कसो यो करू? हा? ते का सांगते, बाबा, तू ना हयत बसून, हयत बसून देव. बघ, माझ्यात खाऊन तुका मिळणार काय? अरे, ही हाडा बघ माझी मेल्या. हा? माझी हाडा बघ, हाडा तुका चावची नाही, तुझे दात पडलेत ना? हा? दात पडले, तुका चावची नाही. हाडा मी जाड होतोय हा असा. लेकीन माका लाडू बिडू करून ठेवलेलं. मुळ्याचा काटवणी घालीत, मुळे लय पडले चितवाडी. हा, मुळ्याचा काटवणी मुळे घालीत माका. हा?
एवढा का भर?
मुळ्याचा काटवणी खाय, मुळे घालीत, जावई जाता मध्ये मध्ये मुळ्यांका. रिक्षाचा धंदो बंद करून. हा? जावई जाता, मुळे घाली, मुळ्याचा काटवणी खाली.
काय हरकत?
हा? जाडजूड हो, हयच बसून राहू. हा, माझी वाट बघित राहू. हा? राहशी ना? हा, राहू, तुम्ही जाता. या बघ, बघला? हे बघ, तू कशी दिलं रे? हा? पाल्यातून? अरे बघ ना. आता थोडासाच अंतर राहिला. थोडासा, थोडासा. ज्ञानूचा दुकान खय आणि पाल्लो खय. हे मेले ते टपलेलेच होत. हा? ए, माझ्यात काय खाशी? हा? तू काय काय खाऊ दिलं?
बिस्किट
बिस्किट आहे बघ ना, ह्यो बिस्किटा खाणार हो वाघा. बिस्किटा मेल्या, बिस्किटात खा. माझ्यात काय नाही आहे मेल्या. हा? माझ्या गबे नाही आहेत मेल्या, हाडा पडली आहेत माझी. हा, हाडा तुका चावची नाही. दात हत मेल्या, दात आहे ते पडलेले दिसतात माका. हा, पडलेले दिसतात मेल्या तुझे. माझी हाडा तुका चावची नाही.
म्हातारे.
हा?
तू आता सांभाळूनच जा जरा.
नाही, हे काय मी बरोबर करतो. हा? मी लेकीकडे जाणार. मुळ्याचा काटवणी खाऊ जाणार.
लेकीकडे.
असा जागा होता. हा? मुळ्याचा काटवणी खाऊ. ये, आता कर, पुन्हा हाय बसून देव. हा, मी असं जाड विलं ना, तू मास चढा. जावय मका, मुळे हाडून लेक मका शिजवून घालणार हा. हा? लेक तर काटवणी खाणार मी. काटवणीचा टॉनिक मस्त आहे, कोणाकच माहिती नाही हा. मी एकटाच आहे, आता पूर्वीपासून काटवणी भात खाल्लेला माणूस आहे. हा? मग तू इथे बसून राव.
बसून राहून.
हय, बसून राव. मी येईसर वाट बघ. जाड होऊन येणार. हा?
येणार ना?
नक्की नाही फसवणार ना. तुझ्या आईच्यान फसवणार नाही मी. हा? तुझ्या आईच्यान फसवणार ना. हय बसून राव. हय राव. हा? मी येतोय. लेकीकडे जाऊन जाड होऊन येणार. हा? अरे डोईवर तवा. अगदी बरोबर अगदी माझ्या आकारात बसाल. एवढं भोपलो दिल्या. हा? मग त्या ह्याच्यात बसून म्हातारे आहे, ह्या भोपळ्यात बस.
काय होणार नाही.
बस, काय नाही. तुका ना हे आमचे सोडून येवचे नाही ना रिक्षे, ते मुळ्यान जावचे होत. मुळ्यान जावचे ना, ते आमचे नाही येवचे तुका सोडू का. जावय आधी भीती वाघाका. 7 वाजले की आधी घरा, 7 वाजले की आधी घरा. म्हटलं, हे असा काय? बायो चालत, बायो म्हटलं, चालत, माका भोपळो दी, मी आपला जातोय. हा, बायो खुश. बायोन एवढो मोठो भोपळो काढल्यान. हा, दिल्यान. आणि आता म्हटलं जाऊया. मग आता चाललोय मी भोपळ्या. ह्यांचे काय समाधान नाही कोणा. हे आपले वाट बघित आ करून बसून.
हो बाबा, तुझा तू बघ, हा?
हा?
तुझा तू बघ.
हा.
आम्ही काय नाही ते.
अरे चल रे भोपळ्या.
म्हातारी खंय दिसता?
म्हातारी बितारी काय नाही रे, मी भोपळोय, भोपळो.
माका नाही दिसत हा.
ए, मी भोपळोय, भोपळो, म्हातारी नाही. भोपळोय. तुका काय करूचा?
म्हातारी सांगलेले.
म्हातारी चांगल्या तर म्हातारी बघा खायची. हा? तुमका काय बसून आज खावा आणि रावा होय. हा?
झोपच पडल्यावर काय नाही.
जरा तुझ्या संशय येता.
संशय कसलो मेल्या? तुका काय भोपळो आणि म्हातारी माणसाचं ओळख हा? तू चाय बिस्किट बिस्किट खाणारो माणूस, तुका काय माणसाचं ओळख हा? ह्यो दत्तूची लालवारी सफेदवाली खाणारो माणूस, त्याच्यामुळे दोघांचा कॉम्बिनेशन जुळत नाही. तुमका माणसा ओळखू घेवची नाही. हा, तू ओळख बघा आणि दोघांनी दोघांनी ठरवा. ओळखलास माका? ओळखलास?
आवाजावरनं वाटतं ही म्हातारीच.
म्हातारी हा? ओळख मग दोघांनी आधी ठरवा कोण खाणार पहिलो. पहिलो कोण खाणार तो दोघांनी ठरवा.
मी खाणार.
हा?
मी फुटून खाणार.
तू पुरतून खाणार?
मी सुरुवात करतो तुम्हाला.
बरोबर. तुम्ही ठरवा काय का. हा, दोघांनी ठरवा. त्याच्याशिवाय मी आहे काय?
फुटून खाणार.
दोघांनी आधी ठरवा. मी हयच बसतोय हो.
आता टकला
हा? टकला खावा. कोण टकला खाणार? मेरे टकल्यात काय खातो? हे बघ, मुळ्याचा काटवणी खाऊन माग मांस बघ कसा चढला. बघ बघ, हे बघ बघ कसं कसं जाड झालंय का बघ. हा, दोघांनी ठरवा काय ता.
मी खाणार, पूर्णच पूर्ण खाणार.
बघा, हा बघा, ठरवा काय तर ठरवा.
पूर्ण फुटून खाणार.
ठरवा ठरवा काय ता.
मी खाणार, मी खाणार.
भांडा. हा, हे मेले असेच भांडत राहा. हे खावा खावा खावा.
मी खाणार.
चल, पुढे.
मी खाणार.